Vlog 97.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आपण 2-3 दिवस ब्लॉग बनवला नाही. ब्लॉग बनवला, छोटे छोटे टाकलेले आहेत. हे बघा, पीओपीचं काम चालू आहे आता इथं साईड वरती. बाहेर चाललंय साफसफाईचं. आपण जाऊया आता वरती. आपलं काल ब्रिक बीट झालेले दोन आता म्हणता का नाणी ट्रॅप बसलेत तिथं. तिथं ब्रिक बीट केलेले आपण. हे बघा,
पाणी छोडले गेले. सांगा मग तुरंत भर केलं.
आपलं फायनली आपलं सगळं ब्रिक बीट झालं इथलं. फक्त तो बंगल्यात आता चालू करणार आहे आज, ते आज होऊन जाईल. चला आता आपण आपलं बाकीचं काम काय का बघू.
काम चालू.
मित्रांनो, सकाळी आलो तुम्हाला दाखवलं नव्हतं. हे बघा, आपण वाटा मारून घेतलेला आहे. आता ह्याच्या वाळू चढवून घ्यायची आहे. बघा कशा प्रकारे आपण फिनिशिंग मध्ये काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या साईडला नाणे ट्रॅप आहे आणि असं हे तिकडून हे केलंय, तुम्हाला दाखवून देतो मी. हे बघा, अशा प्रकारे सगळं व्यवस्थित काम झालंय. इकडं तर पहिलेच झालं, तुम्हाला दाखवलं होतं. आता त्या बंगल्याचं राहिलेलं हेच, ते पण आपण फायनल करू उद्याच्याला किंवा परवा. नाणी ट्रॅपचा प्रॉब्लेम आहे तिथं. हा जो होल आहे त्यातून तो नाणी ट्रॅप आहे ना व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे तिथं वीट लावली नाही आपण. ते फायनल झालं की आपलं तिथे वीट लागून जाईल. मित्रांनो, बघा इथलं आपण वर ब्रेक बीटचं काम तर झाले तो. आज बघा मी माझ्या सायकलीवर आलोय. आज गाडी नव्हती घरी, सायकल तर नीट करून घेतली होती तुम्हाला म्हणलं तर मागं. हे बघा, नवीन टायर ट्यूब टाकले दोन्ही मागे पुढे. ह्याचा शीट पण बदलले. ह्याचं हे पुढचे जे काय म्हणतात त्याला, एक्सेलचं काम करून घेतले. हा मधला हे जे पॅन्डलचा एक्सेल होता त्याचं पण काम करून घेतले. तर त्यामुळे चांगले सायकल झाली. चला आता आपण योगेश शेटनी बोलवलंय चहा प्यायला, आपल्याला चहा प्यायला जायचंय त्यांच्याकडे.
आम्ही आपली नाही तिथं काही ब्लॉग बनवलाय, गर्दी लय होती, खूप दिवस ब्लॉग बनवतो त्यामुळे कन्फ्युज होते की ब्लॉग बनवायचा राहिला म्हणून किंवा बनवलाय. ठीक आहे, होईन परत रुटीन लेवल मध्ये, त्यावेळेस ओके होईल. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.